पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या चर्चा. भारत रशिया दरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याची कटिबद्धता व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला चीन इथं शांघाय सहकार्य परिषदेला उपस्थित राहण्याची शक्यता. चीननं पंतप्रधानांच्या या दौऱ्याचं केलं स्वागत. उज्ज्वला योजनेसाठी 12,060 कोटी रुपयांना मंजुरी. अनुदानित LPGसाठी तेल उत्पादक कंपन्यांना 30,000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या अभियांत्रिकी आणि तंत्रनिकेतन महाविद्यालयांसाठीच्या योजनेलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. 4,200 कोटी रुपयांचा निधी मंजूर. रेल्वे मंत्रालयाकडून महाराष्ट्रासाठी एकूण 89,780 कोटी रुपयांच्या 38 रेल्वे प्रकल्पांना गेल्या काही वर्षात मंजुरी. अश्विनी वैष्णव. देशातल्या सर्वात जास्त लांबीच्या रुद्रास्त्र या 4.5 किलोमीटरच्या मालगाडीची यशस्वी चाचणी. वेगवान आणि महाकाय मालवाहतुकीच्या नव्या अध्यायाचा प्रारंभ. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथं गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या ऑपरेशन अखलमध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा, 2 जवानांना वीरमरण. आणि भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आज देशभरात होतोय साजरा.